राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या नेतृत्वाखाली बार्शी तालुक्यातील ढेंबरेवाडी या गावातील प्रमोद महादेव घोळवे याच्या त्रिमूर्ती निवास या राहत्या घरात छापा टाकून राज्य उत्पादन शुल्क विभागानं एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या देशी दारूच्या एकशे शेहेचाळीस बाटल्या व विदेशी दारूच्या विविध ब्रँडच्या दोनशे अठ्ठेचाळीस बाटल्या तसेच साडेसहाशे मिली क्षमतेच्या बियरच्या एकोणसाठ बाटल्या असा एकूण सदुसष्ट हजार एकशे दहा रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त केला. या गुन्ह्यातील आरोपी प्रमोद घोळवे याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. एका अन्य कारवाईत विभागाच्या पथकानं घोळवेवाडी तालुका बार्शी येथील विवेक महादेव घोळवे यांच्या दत्तकृपा या राहत्या घरातून एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या देशी दारूच्या एकशे चव्वेचाळीस बाटल्या व विदेशी दारूच्या विविध ब्रँडच्या एकशे दहा बाटल्या व साडेसहाशे मिली क्षमतेच्या पंचावन्न बियरच्या बाटल्या असा अडतीस हजार नऊशे चाळीस रुपये किमतींचा दारूसाठा जप्त केला. आरोपी विवेक महादेव घोळवे याच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आलाय. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक, उपअधीक्षक संजय पाटील, निरीक्षक नंदकुमार जाधव, जगन्नाथ पाटील, दुय्यम निरीक्षक सुखदेव सीद, अंजली सरवदे, संगीता जाधव, सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण, गजानन होळकर, जवान अनिल पांढरे, युगराज तोग्गी, इस्माईल गोडीकर, चेतन वनगुंटी, वाहनचालक रशीद शेख व संजय नवले यांच्या पथकानं पार पाडले.